हरिओम नमस्कार. तर आज इथे मी दाखवणार आहे तुम्हाला रेडीमेड अशा पद्धतीचे मटेरियल आल्यावरती कशा पद्धतीने कटिंग करायचे. तर इथे मी बघू शकता तुम्ही पुढील भाग अशा पद्धतीने आलेला आहे आणि आतमध्ये अस्तरही आलेले आहे आणि रेडीमेड पॅन्ट आलेले आहे. आणि ह्या बाह्या अशा पद्धतीने जॉईंट आल्या होत्या, त्या मी खोलून घेतलेल्या आहेत सगळं भाग व्यवस्थित. आणि रेडीमेड जी पॅन्ट आहे त्याला पूर्ण शिलाई घालायची म्हणून कस्टमरनं सांगितलेलं आहे. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता मेन जे अस्तर आहे ते मी पुढील भागाचं ठेवून घेतलेलं आहे. पूर्ण उंची जेवढी लेंथ होती तेवढी सगळीच घेतलेली आहे. तुम्हाला कमी हवी असेल तर तुम्ही कमी घेऊ शकता. त्यानंतर मी इथे शोल्डर टाकलेला आहे, इथे मी मुंडा टाकलेला आहे. ज्या पद्धतीने आपण माप घेतो त्याच पद्धतीने अशा पद्धतीने मापं घ्यायचे आहेत. छातीचा घेरा अधिक दोन इंच, परत आपल्याला कमर उंची, सीट उंची, सीट उंची किती एकवीस येते, कोणाची एकोणीस येते, कोणाची अठरा येते, प्रत्येकाच्या उंचीनुसार असते. त्यानंतर इथे शिलाई मार्जिन आपल्याला काढायचं आहे. तर इथे मी कमरच्या ठिकाणी तुम्हाला आखून दाखवत आहे. सीट घेरमध्ये आपल्याला काय करायचं आहे, चौथा काढून अधिक एक इंच करायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला मेन जी शिलाई घालवायची आहे त्याचं मी इथे फिटिंग तुम्हाला दाखवत आहे आखून. एवढी आपली शिलाई मार्जिन जाणार आहे. इथे दीड इंचावरती आणि एक इंचावरती आकार देऊन घ्यायचा आहे. दीड इंचावरती ह्यासाठी ज्यासाठी आपण बॅक साईड काढेल त्यासाठी आहे. इथे आपल्याला कटचा असतो, तो कटसाठी आपल्याला लागणार असं ते सीटघेर, सीटघेर अधिक एक इंच घेऊ शकता किंवा दोन इंच पण घेऊ शकता. क्रॉसिंगमध्ये तुम्हाला कट हवे असतील तर, स्ट्रेटनिंग हवे असतील तर सीटच्याच घेराच्या मापानंच आपल्याला काय करायचं आहे, कटसाठी आखायचं आहे डायरेक्ट स्ट्रेटमध्ये. परत गळा रुंदी टाकून आपल्याला गळा उंची वगैरे टाकून आखून घ्यायचं आहे. मी फक्त इथे हे रेडीमेड कशा पद्धतीने कटिंग करतात ते फक्त दाखवणार आहे. आणि मेन म्हणजे माझ्या चॅनलवरती ऑलरेडी साध्या टॉपचा व्हिडिओ आलेला आहे, ते तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही बघू शकता. तर इथे बघू शकता हा भाग मी त्याच्यावरती ठेवून दुसऱ्या भागावरती कटिंग करून घेणार आहे. तर चॅनलवरती माझ्या नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा. अशा रेडीमेड ड्रेसचं कटिंग कशा पद्धतीने करायचं याची माहिती तुम्हाला हवी असेल तर नक्कीच आपल्या चॅनेलवरती मिळणार. तर इथे बघू शकता मी मेन भाग जो आहे जसाच्या जसा ठेवलेला आहे. पहिलं मेन अस्तर मी कटिंग केलेलं आहे तसं. तर हे अस्तर ऑलरेडी त्या रेडीमेडमधूनच आलं होतं, कारण बाहेरचा जो कलर आहे आपला कपडा आहे तो ब्रॉसो टाईपमध्ये येतो आहे. तर इथे बघू शकता हे पुढील भागासाठी मी एक इंचावरती कट करून घेतलेला आहे. तर आपले हे दोन्ही भाग कटिंग करून झालेले आहे. तर इथे मी परत तुम्हाला बाही कशा पद्धतीने कटिंग करायची ते दाखवणार आहे. बाही ही फुलमध्येच आलेली होती, तर कस्टमरना खूप लांब लॉंग होत होती, तर त्यांची मी उंची घेऊन त्यांना जेवढी हवी आहे तेवढ्याच लेंथची ते बनवणार आहे. तर जसा आकार आपला बाहीचा नेहमी असतो त्या पद्धतीनेच मी ते आकार देणार आहे आणि कटिंग करून घेणार आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने गोल आकार आला पाहिजे वरल्या बाजूला. तर ह्यांनी जे कटिंग होतं त्यांचं पहिलंच रेडीमेड, तर त्याला आकार नव्हता, तर अशा पद्धतीने आपण आकार देऊन घ्यायचा. बाहीला पण बघू शकता तुम्ही डिझाईन आलेले आहे प्रॉपर. तर हा कपडा आहे ब्रासू टाईपमध्ये एकदम नाजूक, तर त्याच्या आतमध्ये कसं कॉटनचं तुम्हाला अस्तर वापरून काहीच उपयोगाचं नाही. तर घेता वेळेस कधीही लक्षात घ्या ते सिल्कमध्येच अस्तर पाहिजे. तर ह्याच्यात ऑलरेडी आलं होतं, काही काही पिसांना येत नाही, तर तुम्ही सिल्कमध्ये घेतलंसा तर ते आतून छान दिसतं आणि गोळा पण होत नाही. आणि कॉटनमध्ये काय होतं, गोळा होतं. तर मी इथे बघू शकता बॅक साईड पहिल्यांदा कटिंग करत आहे. तर बॅक साईडची जी उंची आहे ती पूर्ण मी घेतलेली आहे आणि आपलं अस्तर जे आहे ते चार इंचानं कमी आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, कापड एक्स्ट्रा ठेवून अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता पुढील भाग इथे आपला जसा मी इथे डिझाईन आहे बघू शकता, मी दाखवते तुम्हाला. इथे मध्ये बांधलेलं पण वगैरे सिस्टीम आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, घडी बरोबर ह्याच्यावरती घालून घ्यायची आहे. घडी घातल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला डिझाईनवरती डिझाईन ठेवून घ्यायची आहे आणि घडी घालून घ्यायची आहे. आणि मेन अस्तर जे आहे ते ह्याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, ठेवून कटिंग करून घ्यायचं आहे. अस्तर कटिंग करता वेळेस मी ह्याच्यात जरा भरपूर एक्स्ट्रा कपडा सोडला होता, मी ते तुम्हाला दाखवते, कारण आकसल्यागर होतं वगैरे, त्याच्यामुळं काय करायचं आपल्याला इथे बघू शकता मी फक्त काय केलेलं आहे थोडंसंच इथं कटिंग केलेलं आहे. त्यानंतर काय करणार आहे, फक्त मुंड्याचा जो आकार आहे तेच मी देणार आहे, बाकीचं कुठेही कटिंग करणार नाही आहे, कारण आपल्याला कापड भरपूर पाहिजे. कमी जास्त झाल्यामुळं व्यवस्थित शिलाईकाम केल्यानंतरच राहिलेला कपडा मी कटिंग करणार आहे. तर आता इथे मी काय करणार आहे, तुम्हाला टीचिंगचा पण व्हिडिओ थोडक्यात दाखवणार आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने वरून आपल्याला अस्तर आतमध्ये फोल्ड करायचं आहे, गळ्याचा जसा आकार आहे त्या पद्धतीने. इथे कटिंग झालेलं आहे माझं सर्व.
तर पुढील भाग मी पहिल्यांदा घेतलेला आहे. पुढील भागाचं काय केलेलं आहे, शोल्डरचं मध्ये सेंटर काढलेलं आहे दोन्ही भागांचं आणि अशा पद्धतीने मी काय केले, शोल्डर शिलाईकाम करून घेतले. शिलाईकाम केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथून खडून आखून घ्यायचं आहे, जसा आकार आहे त्याच पद्धतीने पाव पाव इंचाने एक्स्ट्रा, कारण खड्यांचा वरका असल्यामुळं काय होतं, सुया मोडतात, त्याच्यामुळं जरा पाव पाव इंचाने एक्स्ट्राच घ्यायचा आहे. वरून ज्या वेळेला आपण हा जो गळा आहे पलटणार त्यावेळेला काय होतं, खड्यांचं जागा जागा असल्यामुळं सुई मोडण्याचे जास्त चान्सेस असतात. इथे जे मी शोल्डर जॉईन केलं होतं त्याची शिलाई उसवून घ्यायची आहे आपल्याला आणि शिलाई उसवल्यानंतर काय करायचं आहे, कपडा फोल्ड म्हणजे वरून आतमध्ये फोल्ड करायचा आहे. आणि जसा मी इथे आकार बघा दिलेला आहे, म्हणजे मेन जो गळ्याचा त्यांचा आकार आहे त्याच गळ्याचा आकार मी दिलेला आहे, रेडीमेड आलेला असतो तोच. आणि त्यानंतर इथे बघू शकता वरून मी दाब दिलेला आहे. तर दाब देता वेळेस काय झालेलं आहे, मेन शिलाई आहे त्याच्यावरून नाही, म्हणजे खड्यावरून नाही, थोडीशी आतून आकार आहे माझा. नंतर बघा ह्यो पीस जो वरून आहे तो मी इथे जॉईन करून घेतलेला आहे अशा पद्धतीने शोल्डरला बरोबर लागून, कारण ते खूप अंतर होतं तर ते मी जवळ घेतलं आणि अशा पद्धतीने टीचिंग केलेलं आहे. त्यानंतर जे अस्तर आहे ते मी पूर्ण आता जॉईंट करून घेणार आहे. जॉईंट केल्यानंतर संपूर्ण जॉईंट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे बघू शकता मी पाठीचा भाग घेतलेला आहे बॅक साईड, आणि बॅक साईडला आपल्याला काय करायचं आहे, गळा रुंदी टाकून गळा उंची टाकून जसा आपल्याला हवा आहे तशा पद्धतीने तुम्ही गळा ठेवू शकता. मी इथे फक्त गोलीच ठेवलेला आहे आणि आपल्याला आकार द्यायचा आहे, जो तुम्हाला आवडतो तो गळा ठेवू शकता. मी इथे साधा सिंपल कस्टमरनं सांगितला होता त्याच पद्धतीने केलेला आहे. हा गळा कटिंग केल्यानंतर हा जो मेन पीस आहे मी मगाशी कटिंग केलेला त्याच्यावरती ही खालची बाजू आहे आणि इथे बघू शकता मेन वरची बाजू आहे. तर इथे पण आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि गळा जसा आकार आहे गोल त्याच पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, शिलाईकाम करून घ्यायचं आहे पिना लावून शेणी, जेणेकरून हलू नये यासाठी, बाकी काही नाही. शक्यतो नवीन असता वेळेस पिनांचा वापर करत जावा, काय होतं काही प्रॉब्लेम येत नाही. अशा पद्धतीने मी इथे पिन लावलेले आहे, इथे पण लावून घ्यायची आणि ह्या साईडला पण तुम्ही जर जास्त कपडा हलत असेल तर लावू शकता. आणि पाव पाव इंचाने शिलाई घालून गळा फोल्ड करायचा आणि साईडून जोडून घ्यायचं. जसं इथे मी दोन्ही पण भाग जॉईंट केलेले आहेत त्याच पद्धतीने. आणि सवच्या भागावरती सवचा भाग ठेवायचा आणि शोल्डर जॉईंट करायचं. शोल्डर जॉईंट केल्यानंतर इथे थोडंसं एक्स्ट्रा शोल्डर झालं असेल ते कट करून घ्यायचं आणि बाह्या आपल्याला काय करायचं आहे, मध्ये सेंटर काढून बाहीचा आपल्याला जॉईंट करून घ्यायची आहे. ती बाही इकडे येणार, ही बाही इकडे येणार अशा पद्धतीने.
अशी शिवल्यानंतर अशी होते, हे लक्षात घ्या. आणि आपल्याला मध्ये सेंटरवरती मी बाह्या जोडून घेतलेल्या आहे आणि फिटिंग पण करून घेतलेलं आहे. सीट घेरापर्यंत मी फिटिंग केलेलं आहे. त्यानंतर मी काय केलेलं आहे, थोडासा कपडा एक्स्ट्रा होत होता तर आतल्या साईडून मी कट केलेला आहे नॉर्मली. तुमचा होत असेल तर कट करा, नसेल तर नको करूसा. त्यानंतर मी इथे कट पण मारलेले आहेत एकदम व्यवस्थित परफेक्ट, इथे बघू शकता कटची पण शिलाई काम केलेलं आहे. आणि इथे बघू शकता फायनल लुक आपल्या ड्रेसचा किती सुंदर आणि छान दिसत आहे. मला पण खूप आवडला, नवीन काहीतरी शिकायला भेटलं. कस्टमरने असे वेगवेगळे घेऊन येतात त्यावेळेला अशी पद्धत करायची. इथे पण बघू शकता पॅन्टला पूर्ण मी शिलाई काम केलेलं आहे जसं त्यांनी सांगितले त्या पद्धतीने. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.